नमस्कार, सिटी न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. आपण बघत आहात सायंकाळच्या बातम्यांमध्ये आतापर्यंतच्या घडामोडी. शहरात पुन्हा एकदा हॉकर्सच्या प्रश्नावरून वातावरण तापलं आहे. महानगरपालिका आयुक्तांनी सुरू केलेल्या मिशन फुटपाथ या कारवाईच्या निषेधार्थ हॉकर्स युनियनने विराट मोर्चा काढलाय. इरविन चौकापासून सुरू झालेला हा मोर्चा महानगरपालिका कार्यालयावर धडकला. या आंदोलनामुळे निर्माण झालेली परिस्थिती आणि हॉकर्सच्या मागण्या नेमका काय आहेत ते आपण जाणून घेऊया. amravati शहरातील हॉकर्सनी तेरा ऑगस्टला आपल्या मागण्यांकरिता एल्गार पुकारलाय. महानगरपालिका आयुक्तांच्या मिशन फुटपाथ या कारवाईमुळे शेकडो हॉकर्स आणि तात्पुरत्या दुकानदारांवर बेरोजगारीची कुऱ्हाड कोसळली आहे. यास निषेधार्थ हॉकर्स युनियनच्या नेतृत्वाखाली एक भव्य मोर्चा काढण्यात आलाय. इरविन चौकातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोर या मोर्चाला सुरुवात झाली. यावेळी मोर्चाचे नेतृत्व करणारे गणेश मारोडकर यांनी सर्व हॉकर्सना संबोधित करताना महापालिकेला दहा रुपयांची कर पावती न फाडण्याचं आवाहन केलं आहे. ते म्हणाले की शहरातील तात्पुरतं अतिक्रमण काढण्यापेक्षा कायमस्वरूपी आणि मोठी अतिक्रमण काढा. त्यांनी महानगरपालिका आयुक्तांना थेट आव्हान दिलंय.
शहर बंद हो जाता था. साला हल्के में लेना क्या हमारे को? अभी देखो, अगर हमारे ऊपर अगर तुमने नाइंसाफी की और चार लंडूरे भेज के अतिक्रमण की कार्रवाई की तो फिर क्या रखना. और जो यहाँ पे नहीं है, जो अतिक्रमण विभाग को हफ्ता देते, उनको भी मैं कहना चाहता, बेटा अब हफ्ते के दिन गए, अभी जो यूनियन से जुड़ेगा वही धंधा करेगा. अगर तू हफ्ते के भरोसे पे चल रहा होगा तो गणेश मारोडकर देखेगा तेरी गाड़ी कैसी है. और गए ना तो ना घर के रहोगे ना घाट. अगर कोई पैसे दे रहा और उसकी गाड़ी छूट रही, और जो पैसे नहीं दे रहा गरीब उसकी गाड़ी उड़ रही, तो सालों घर से निकालूंगा तुम्हारे को, हाँ घर से निकालूंगा.
शहरात अनेक मॉल्स, प्रतिष्ठाने, इमारती आणि मंगल कार्यालय आहेत ज्यांच्याकडे पार्किंगची पुरेशी सोय नाही. अशांवर कारवाई करण्याची मागणी यावेळी जोर धरू लागली. यामध्ये हॉकर्ससाठी हॉकर झोन आणि खाऊगल्ली निर्माण करण्याची मागणी करण्यात आली. तसेच दिवाळीचा सण जवळ आल्याने तोपर्यंत तरी अतिक्रमणावरील कारवाई थांबवावी अशी विनंतीही करण्यात आली आहे.
आम्ही वारंवार मॅडमला निवेदन दिले, मोर्चे काढले, बंदूक मोर्चा काढला, मीठ भाकर खाल्ली, तरी सुद्धा मनपा प्रशासन आमचं ऐकायला तयार नाही आहे. त्या दिवशी मीटिंगसाठी बोलावलं होतं अकरा तारखेला, त्यामध्ये काही यांनी तोडगा काढला नाही. आम्हाला थातूर मातूर उत्तर देऊन यांनी आम्हाला ऐकलं आहे. पण यांनी, मी शहर बिराला समिती सदस्य आहो, यांनी आमच्या अधिकाराचं हनन केलं. आम्हाला विश्वासात घेतल्याशिवाय कुठलीही हॉकर्स बनू शकत नाही, कुठलेही कार्ड बनू शकत नाही. यांनी amravati शहरात सत्तावीस सतरा पूर्ण रेड झोन बनवले, ते पूर्ण चुकीचे आहे. आम्हाला दिवाळीपर्यंत पूर्ण शिथिलता हवी, कारण आमचा रोजगार आमच्या सण त्योहार आमच्या याच्यावरच आहे, रोजीरोटी याच्यावरच आहे पूर्ण गाडीवर. हे अगर बंद झाली तर आमच्या इथं सण होणार नाही. हे काय यांची यांना एक एक दोन दोन लाख रुपये पगार आहे, यांचे रोज सण आहे, आमचे आत्ता सण सुरू होतात. म्हणून मी प्रशासनाला सांगू इच्छितो, दिवाळीपर्यंत आम्हाला शिथिलता द्या आणि झोन बनवण्यामध्ये जे काही मदत लागली ते आम्ही तुमची जरूर करू, पण दिवाळीपर्यंत आम्हाला शिथिलता हवी म्हणजे हवी हवी आणि तात्काळ सर्वांचा सर्वे करून त्यांना स्मार्ट कार्ड द्यावी ही विनंती. धन्यवाद.
amravati तील हॉकर्सच्या मोर्चाचा संपूर्ण वृत्तांत आपण बघितलाय. या कारवाईमुळे हॉकर्सच्या पोटावर पाय आलं असल्याचं त्यांचं म्हणणं आहे. आता महापालिका आणि जिल्हाधिकारी यावर काय भूमिका घेतात हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. गेल्या अर्धा दिवसांपासून दडी मारलेल्या पावसाने अखेर जोरदार पुनरागमन केले आहे. यामुळे माना टाकत असलेल्या खरीप पिकांना जीवनदान मिळालं असून चिंतेत असलेल्या शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावर आता समाधान दिसत आहे. बंगालच्या उपसागरात निर्माण झालेल्या कमी दाबाच्या पट्ट्यामुळे मान्सून पुन्हा सक्रिय झाला आहे आणि यामुळेच अकरा ऑगस्ट रात्रीपासून जिल्ह्याच्या अनेक भागात संततधार पाऊस सुरू आहे. यामुळे वाढलेल्या उकाड्यापासून नागरिकांनाही मोठा दिलासा मिळाला आहे. amravati जिल्ह्यात गेल्या दोन आठवड्यांपासून पावसाने पाठ फिरवली होती. यामुळे तापमानात लक्षणीय वाढ झाली होती आणि दिवसा तसेच रात्रीच्या वेळी असह्य उकाडा जाणवत होता. श्रावण महिन्यातही ऑक्टोबर हिटचा अनुभव येत असल्याने नागरिक हैराण झाले होते. दुसरीकडे पावसाच्या दीर्घ विश्रांतीमुळे जिल्ह्यातील खरीप पिके धोक्यात आली होती. पेरणी केलेली पिके पाण्याअभावी सुकून गेली होती, ज्यामुळे शेतकरी मोठ्या चिंतेत होते. मात्र आता बंगालच्या उपसागरात कमी दाबाचा पट्टा निर्माण झाल्यामुळे मान्सून पुन्हा सक्रिय झाला आहे. बारा ऑगस्टच्या रात्रीपासूनच जिल्ह्यात अनेक भागात पावसाने दमदार कमबॅक केले आहे. या संततधार पावसामुळे शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळाला आहे. ही संततधार कायम राहिल्यास जिल्ह्यातील पावसाची तूट भरून काढण्यास मदत होईल अशी आशा शेतकरी व्यक्त करीत आहेत. तसेच पावसाच्या या पुनरागमनामुळे वातावरणातील उकाडा कमी झाला असून गारव्यामुळे नागरिकांनाही खूप हायसे वाटत आहे. हवामान खात्याने वर्तवलेला तेरा ऑगस्टला पावसाचा अंदाज खरा ठरला आहे. हा पाऊस असाच सुरू राहिल्यास शेतकऱ्यांची खरीप पिके वाचतील आणि जिल्ह्याच्या पाण्याची गरजही काही प्रमाणात पूर्ण होईल. पावसाच्या या पुनरागमनामुळे अमरावतीकरांना एक मोठा दिलासा मिळाला आहे. आता शेतकरी आणि नागरिक सर्वांनाच आशा आहे की हा चांगला पाऊस असाच सुरू राहील.
स्वातंत्र्य दिनाच्या पूर्वसंध्येला देशभरात उत्साहाचं वातावरण आहे. धामणगाव रेल्वे येथे निम्न वर्धा प्रकल्पाकडे जिथे स्वातंत्र्य दिनानिमित्त करण्यात आलेल्या नेत्रदीपक रोषणाईने संपूर्ण परिसर उजळून निघाला आहे. धामणगाव तालुक्यातील निम्न वर्धा प्रकल्प, ज्याला बगाजी सागर म्हणून ओळखलं जातं, स्वातंत्र्य दिनानिमित्त एका उत्साही रूपात नटला आहे. संपूर्ण धरण परिसर, प्रशासकीय इमारत आणि जलाशय परिसर रंगीबिरंगी दिव्यांच्या रोषणाईने उजळून निघाला आहे. तिरंगाच्या झेंड्यांनी आणि झेंडूंच्या फुलांच्या तोरणांनी केलेली सजावट अतिशय मनमोहक दिसत आहे. सूर्यास्तानंतर या दिव्यांच्या लखलखाटामुळे या परिसराने एक वेगळं आणि सुंदर रूप धारण केलं आहे. या नयनरम्य रोषणाईचं सौंदर्य पाहण्याकरिता नागरिक, पर्यटक आणि प्रकल्पातील कर्मचाऱ्यांनी मोठी गर्दी केली होती. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वजण या अनोख्या देखाव्याचा आनंद लुटत होते. प्रकल्प अधिकाऱ्यांनी दिलेल्या माहितीनुसार दरवर्षी स्वातंत्र्य दिनाला रोषणाई केली जाते, परंतु यंदा विशेष सजावट आणि अतिरिक्त लाइटिंगची खास व्यवस्था करण्यात आली आहे. हे सुंदर दृश्य खऱ्या अर्थाने स्वातंत्र्य दिनाचा उत्साह द्विगुणित करीत आहे. धामणगाव रेल्वेच्या निम्न वर्धा प्रकल्पावर करण्यात आलेल्या रोषणाईने स्वातंत्र्य दिनाच्या उत्साहात भर टाकली आहे. सिटी न्यूजसाठी संतोष वाघमारे, धामणगाव रेल्वे. महाराष्ट्रातील नांदेड जिल्ह्यातील कळंब तालुक्यात असलेल्या सुप्रसिद्ध श्री क्षेत्र चिंतामणी मंदिरात अंगारिका चतुर्थीचा उत्सव मोठ्या उत्साहात साजरा झाला. पहाटेपासूनच गणपती बाप्पाच्या दर्शनासाठी हजारो भाविकांनी मोठी गर्दी केली होती. जाणून घेऊया या उत्सवाचा तपशील. कळंब तालुक्यातील श्री क्षेत्र चिंतामणी हे गणपतीचे जागृत देवस्थान मानले जाते. मंगळवारी अंगारिका चतुर्थीच्या शुभमुहूर्तावर येथे भक्तांचा प्रचंड जनसागर उसळला होता. पहाटेपासूनच गणपती बाप्पा मोरयाच्या जयघोषात भाविकांनी रांगा लावून गणेशाचे दर्शन घेतले. मंदिराला आकर्षक फुलांनी आणि दिव्यांनी सजवण्यात आले होते. सकाळपासूनच धार्मिक विधी, अभिषेक, महाआरती आणि भजन कीर्तन असे विविध कार्यक्रम सुरू होते. दूरवरून आलेल्या भाविकांनी गणपती बाप्पाला नैवेद्य अर्पण करून आपल्या मनोकामना पूर्ण करण्याची प्रार्थना केली. संपूर्ण दिवसभर मंदिर परिसर आणि गावात उत्सवाचे वातावरण होते. स्थानिक ग्रामस्थ आणि स्वयंसेवकांनी दर्शनाची आणि इतर व्यवस्था सुरळीत राखण्यासाठी परिश्रम घेतले. पोलिसांकडून वाहतूक आणि सुरक्षेची चोख व्यवस्था ठेवण्यात आली होती, ज्यामुळे भाविकांना कोणतीही अडचण आली नाही. हा उत्सव भक्तांच्या अपार श्रद्धेचं प्रतीक ठरला. श्री क्षेत्र चिंतामणी कळंब येथील अंगारिका चतुर्थी उत्सवाचा आपण वृत्तांत बघितला. नागपुरातल्या एका महत्त्वाच्या बातमीवर प्रकाश टाकत आहोत. नागपूरमध्ये एका बौद्ध विहारातून गौतम बुद्धाची मूर्ती आणि दानपेटीची चोरी झाली होती. पोलिसांनी या गुन्ह्याचा छडा लावत एका आरोपीला अटक केली आहे आणि चोरी झालेली मूर्तीही जप्त केली आहे. पाहूया या प्रकरणात नेमकं काय घडलंय. नागपूरमधील संत लहानुजी नगरमधील एका बौद्ध विहारात सात ऑगस्टच्या रात्री चोरीची घटना घडली. रात्री साडेआठच्या सुमारास लता गजभिये आणि सुषमा बागडे यांनी विहाराला कुलूप लावून आपापल्या घरी गेल्या होत्या.
दुसऱ्या दिवशी सकाळी साडेसहा वाजता सुषमा बागडे पूजा करण्यासाठी आल्यात, तेव्हा त्यांना विहाराच्या लोखंडी गेटचं कुलूप तुटलेलं दिसलं. आतमध्ये जाऊन पाहिल्यावर गौतम बुद्धाची सुमारे अडीच फूट उंचीची पितळी मूर्ती आणि दानपेटी दोन्ही गायब होत्या. बाहेर तपासणी केल्यावर दानपेटी विहाराच्या बाहेर पिंपळाच्या झाडाखाली तुटलेल्या अवस्थेत सापडली. त्यातील अंदाजे सहा हजार रुपयांची रोख रक्कम आणि मूर्ती चोरीला गेली होती. चोरी झालेल्या एकूण सामानाची किंमत एकवीस हजार रुपये होती. सुषमा बागडे यांनी दिलेल्या माहितीनुसार फिर्यादींनी पोलिसात तक्रार दाखल केली. पोलिसांनी तपास सुरू केला आणि सीसीटीव्ही फुटेज तसेच इतर तांत्रिक पुराव्यांच्या आधारे आरोपींना शोधले. पोलिसांनी सापळा रचून आरोपी सागर बबन बोरकर याला अटक केली आहे. चौकशी दरम्यान त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली आणि त्याच्या साथीदारासोबत चोरी केलेली मूर्ती एका घरात लपवून ठेवल्याचं सांगितलं. पोलिसांनी ती मूर्ती जप्त केली आहे. सध्या दुसऱ्या आरोपीचा शोध सुरू आहे. ही कामगिरी पोलीस उपायुक्त निकेतन कदम आणि त्यांच्या टीमने केली आहे.
आठ तारखेला सकाळी आपल्याला पोलीस स्टेशनला जरीपटका पोलीस स्टेशनला माहिती प्राप्त झाली की विश्वासनगरमध्ये नव चैतन्य बुद्धविहार आहे, त्याच्या गेटचा ताळा तोडून आतमधली दानपेटी तसेच तिथे असलेल्या मूर्त्यांपैकी गौतम बुद्धांची एक मूर्ती चोरीस गेलेली आहे. त्याप्रमाणे आपण तात्काळ त्या नवचैतन्य बुद्धविहारच्या अध्यक्षांची फिर्याद नोंदवून आपण गुन्हा दाखल केलेला आहे. त्याच्यामध्ये साधारण तीन फूट उंचीची पितळी गौतम बुद्धांची मूर्ती, आणखीन रोख रक्कम जी दानपेटी दिली असली अंदाजित रोख रक्कम सहा हजार असा गुन्हा दाखल केलेला आहे. गुन्हा दाखल केल्यानंतर माननीय डी सी पी झोन पाच साहेब, ए सी पी जरीपटका विभाग यांच्या मार्गदर्शनाखाली आमच्या दोन्ही डी बीचे अधिकारी P S I Jangalwad, A P I Morkhade त्यांच्या टीम तात्काळ कामाला लागल्या. सदर तपास करत असताना तांत्रिक मुद्द्यावरून आपल्याला तसेच खूप शंभर एक सी सी टी व्ही तपासून आपण आरोपी निष्पन्न केले. निष्पन्न केलेल्या आरोपीचा शोध घेऊन आपण त्याचा पाठलाग करून सागर बोरकर जो राहणारा मानकापूर इथला आहे त्याला आपण ताब्यात घेतलेला आहे. त्याच्याबरोबर दुसरा साथीदार जो आहे नितेश गिरगावकर हा सध्या फरार आहे. आपण अटक केलेल्या आरोपीकडे कसून तपासणी केली असते, चौकशी केली असते, त्यांनी गुन्हा केल्याचे कबूल करून यातील जी बुद्धाची गौतम बुद्धाची मूर्ती एका घरात लपवून ठेवल्याचे सांगितल्यावरून आपण ते मेमोरँडम पंचनामा करून एस I Jangilwad यांनी ती मूर्ती जप्त केलेली आहे आणि अशा प्रकारे गुन्हा उघडकीस आणलेला आहे. यातला एक आरोपी अजून फरार असून त्याच्याकडे त्या दानपेटीतील रक्कमही त्याच्याकडे आहे, तो मिळून आल्यानंतर ती देखील जप्त करण्याची तजवीज ठेवलेली आहे. सदरचा गुन्हा उघडकीस येण्यामध्ये माननीय डी सी पी सो, माननीय ए सी पी सो यांचं मोलाचं मार्गदर्शन आम्हाला प्राप्त झालेलं आहे.
ते घरफोडीची चोरीच्या उद्देशाने जी काही घटना घडलेली आहे ती संपूर्णपणे चोरीच्या उद्देशाने आहे. त्यामागे इतर कुठलाही उद्देश नसल्यामुळे सदर घटना ही घरफोडीची घटनेप्रमाणे कलम लावण्यात आलेली आहे.
नागपूरमधील चोरीच्या प्रकरणाची सविस्तर माहिती आपण बघितली. पोलिसांनी केलेल्या या प्रभावी तपासामुळे केवळ आरोपीलाच अटक झाली नाही, तर चोरीला गेलेली मूर्तीही पुन्हा मिळवली गेली आहे. यामुळे नागरिकांच्या मध्ये पोलिसांबद्दलचा विश्वास अधिक वाढला आहे. भेटूया एका छोट्याशा विश्रांतीनंतर.
आराधना फ्रेश स्टॉक सेल एक ऑगस्ट ते पंधरा ऑगस्ट पासून मान्सून धमाका. एक ऑगस्ट ते पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिनानिमित्त भव्य मान्सून सेल. डिझायनिंग साड्या, designing dress material, suiting shirting, men's wear, ladies wear, kids wear आणि संपूर्ण लग्न बस्ता. ग्राहकांसाठी monsoon discount. Aradhana wholesale shopping mall, Jawahar gate road, Amravati.
एक व्ह्यू प्लॉटसह मोजकेच प्लॉट शिल्लक. त्वरित संपर्क करा नऊ नऊ तीन शून्य शून्य सात शून्य सहा सहा सात किंवा सात सहा दोन शून्य चार तीन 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 दोन पाच या क्रमांकावर.
शादी और ब्याह की शुरुआत आराधना साड़ी के साथ.
Aradhana wholesale shopping mall, L two Beesland complex, Nandgaon Peth, Amravati, Jawahar road, Amravati.
अमरावतीकरांसाठी सुवर्ण संधी. येणाऱ्या सणवारांच्या पर्वावर स्वतःला आणि स्वतःच्या घराला सजवा इंडियन हँडीक्राफ्ट्स अँड हँडलूम एक्सपोच्या माध्यमातून. आपल्यासाठी घेऊन आले आहे काश्मीर ते कन्याकुमारी पर्यंत हस्तकलांच्या वस्तू, दैनंदिन जीवनामध्ये आवश्यक असलेल्या सर्वच वस्तू एकाच ठिकाणी. महिलांसाठी, पुरुषांसाठी आणि लहान मुलांसाठी, घरासाठी, ऑफिससाठी आकर्षक मजबूत फर्निचर, सोबतच किचन करिता विविध साहित्य, आणखी बरेच काही. तर वाट कसली बघताय? नक्कीच भेट द्या Indian Handicrafts and Handloom Expo, Royal Enfield शोरूमच्या समोर, सातूर नाते बडनेरा रोड, amravati.
विश्रांतीनंतर पुन्हा आपले स्वागत. maharashtra रोजगार हमी योजनेच्या कामात अनियमितता आढळून आल्याने यवतमाळ जिल्ह्यामध्ये एकच खळबळ उडाली आहे. विधानमंडळ समितीचे प्रमुख सुनील अण्णा शेळके यांनी कळंब तालुक्यातील कामांची पाहणी केली असता अनेक गैरव्यवहार त्यांच्या समोर आले आहेत. या अनियमिततेमुळे संतप्त झालेल्या शेळके यांनी संबंधित कंत्राटदारावर आणि अधिकाऱ्यांची चांगलीच कान उघाडणी केली आहे. पाहूया या संबंधीचा सविस्तर वृत्तांत. maharashtra रोजगार हमी योजनेची कामं ग्रामीण भागात मजुरांना रोजगार देण्यासाठी सुरू करण्यात आली आहे. मात्र याच कामांमध्ये मोठ्या प्रमाणात अनियमितता होत असल्याचं पुन्हा एकदा समोर आलं आहे.
यवतमाळ जिल्ह्याचा दौरा करणाऱ्या रोजगार हमी योजनेच्या विधानमंडळ समितीला कळंब तालुक्यातील उमरी आणि गांधा गावांमध्ये झालेल्या कामांमध्ये गंभीर त्रुटी आढळल्यात. पांदन रस्त्यांची कामाची पाहणी करताना समितीचे प्रमुख सुनील अण्णा शेडके यांनी कामाचा दर्जा, वापरलेले साहित्य आणि मजुरांच्या नोंदणी तपासल्या. कामांमध्ये गैरव्यवहार झाल्याचं स्पष्ट होताच शेडके यांनी संबंधित कंत्राटदारांवर आपला संताप व्यक्त केलाय. त्यांनी गावकऱ्यांच्या तक्रारी ऐकून घेतल्या आणि गटविकास अधिकारी व ग्रामसेवकाला धारेवर धरलेत. त्यांनी तात्काळ दोघांचीही चौकशी करण्याचे आदेश दिलेत. सुनील अण्णा शेडके यांनी यावेळी सांगितलं की जर ही कामं नेमकी कशाने केली जातात याची माहिती नागरिकांना दिली तर कामगारांवर अन्याय होणार नाही.
पांदन रस्ता साधारणतः चोवीस लक्ष रुपयाचा खर्चित असलेलं काम या ठिकाणी आम्ही पाहिलेले आहे. ग्रामसेवक किंवा इथले बी डी ओ असतील, सर्व संबंधित अधिकारी आहेत, त्यांच्याकडनं जॉब कार्ड धारकांवरती किती दिवसांनी या ठिकाणी येऊन काम केलेलं आहे, काम चांगलं झालं की नाही झालं याबाबत पाहणी केली. परंतु इथं आम्हाला स्थानिक शेतकऱ्यांनी किंवा राहणाऱ्या नागरिकांनी ज्या काही तक्रारी केल्या आहेत त्या अनुषंगाने इथल्या संबंधित अधिकाऱ्यांना माहिती विचारली असता चोवीस लाखापैकी साधारणतः पाच साडेपाच लाख रुपयाचंच काम अवघं या ठिकाणी झालेलं आहे. उर्वरित काम देखील ते सुरू आहे आणि त्यात आम्हाला जॉब कार्ड धारक जे आहेत ते मिळाले पाहिजे, रोजगार किंवा कामगार जे आपण म्हणतो ते कामगार मिळाले तर ते काम आम्ही त्वरित पूर्ण करू अशा पद्धतीने आश्वासित केले आहे. मला आपल्या माध्यमातून या भागातल्या देखील नागरिकांना किंवा संपूर्ण जिल्ह्यातील नागरिकांना हे सांगायचं आहे की ज्या ठिकाणी काम मंजूर होतं त्या ठिकाणी प्रत्यक्षात मजुरांच्याच माध्यमातून किंवा त्यांच्या जे जॉब कार्ड धारक आहेत त्यांच्या माध्यमातून केलं जातं की फक्त जॉब कार्ड दाखवायचे आणि एका बाजूला मशिनरी वापरून ते काम पूर्ण करायचं. ही जर परिस्थिती आम्हाला प्रत्यक्षात नागरिकांनी सांगितली तर नक्कीच आम्ही त्याची चौकशी करून योग्य तो न्याय माझ्या रोजगार बांधवांना दिल्याशिवाय आम्ही राहणार.
रोजगार हमी योजनेच्या कामातील अनियमितता उघडकीस आल्याने आता प्रशासनावर मोठी कारवाईची टांगती तलवार आहे. समिती प्रमुखांनी दिलेल्या आदेशानुसार या गैरव्यवहारांची चौकशी कशी होते आणि दोषींवर काय कारवाई होते हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. येत्या एकोणतीस ऑगस्ट रोजी मराठा आरक्षणासाठी मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली मुंबईत मोठं आंदोलन होणार आहे. या आंदोलनाची तयारी आणि नियोजनाचा आढावा घेण्याकरिता मनोज जरांगे पाटील पंधरा ऑगस्ट रोजी नांदेड जिल्ह्याच्या दौऱ्यावर येणार आहेत. या दौऱ्याच्या पार्श्वभूमीवर नांदेडमध्ये मराठा समाजाची एक महत्त्वाची बैठक पार पडली आहे. या बैठकीत नेमकं काय ठरलं आहे याबाबत आपण अधिक माहिती घेऊया. येत्या एकोणतीस ऑगस्ट रोजी मराठा आरक्षणासाठी मुंबईत सुरू होणाऱ्या आंदोलनाची तयारी सध्या जोरदार सुरू आहे. या आंदोलनाच्या नियोजनाचा आढावा घेण्याकरिता मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील हे पंधरा ऑगस्ट रोजी नांदेड जिल्ह्याचा दौरा करणार आहेत. या दौऱ्याच्या आधीच नांदेडमध्ये मराठा समाजाची एक नियोजन बैठक पार पडली. या बैठकीमध्ये जिल्ह्यातील कार्यकर्त्यांनी आपला निर्धार व्यक्त केलाय.
या बैठकीत मुंबईतून आता आरक्षण घेतल्याशिवाय मागे हटणार नाही असा ठाम निर्धार कार्यकर्त्यांनी केला आहे. जरांगे पाटील यांच्या दौऱ्याची तयारी म्हणून नांदेड जिल्ह्यात ठिकठिकाणी चावडी बैठकाही सुरू आहेत. या चावडी बैठकांमधून आंदोलनासाठी जास्तीत जास्त लोकांना एकत्र आणण्याचा प्रयत्न केला जात आहे. जरांगे पाटील यांच्या दौऱ्यादरम्यान नांदेड जिल्ह्यातील या नियोजनाचा आणि तयारीचा सविस्तर आढावा त्यांना सादर केला जाईल आणि यानंतर पुढील रणनीती ठरवली जाईल.
दादा, जरांगे पाटील यांच्या दौऱ्याच्या अनुषंगाने बैठक पार पडली, दौरा कसा असणार?
मराठा आरक्षणासह प्रलंबित मराठा समाजाच्या मागण्यांसाठी संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी सत्तावीस तारखेला म्हणजेच या सत्तावीस ऑगस्टला आंतरवाली सराटी या ठिकाणावरून मुंबईच्या आझाद मैदानावर मुंबईच्या रॅलीचं आयोजन केलेलं आहे. महाराष्ट्रातील अखंड मराठा समाजाने या रॅलीला प्रचंड प्रतिसाद देण्यासाठी गावागावामध्ये चावडी बैठकीचं आयोजन या ठिकाणी सुरुवात केली. परंतु जरांगे पाटील हे आढावा घेण्यासाठी दिनांक पंधरा ऑगस्टला नांदेड शहरामध्ये दाखल होणार आहेत. त्यांनी तेरा ऑगस्टला परभणी, चौदा ऑगस्टला लातूर, पंधरा ऑगस्टला नांदेड आणि सोळा ऑगस्टला हिंगोली असा त्यांच्या दौऱ्यांचा प्लान केलाय. पंधरा ऑगस्टला दादा नांदेडमध्ये आल्याच्या नंतर नांदेड जिल्ह्यातील सोळा तालुक्यांचा त्यांनी आढावा घेणार आहेत की एकोणतीस तारखेच्या आंदोलनामध्ये नांदेड जिल्ह्यातून किती मराठा बांधव येणार, काय काय जय्यत तयारी झाली, या सगळ्या गोष्टीच्या आढावा बैठकीसाठी पंधरा तारखेच्या अनुषंगानं आज सकल मराठा समाज नांदेड जिल्ह्याच्या वतीनं या ठिकाणी बैठक बोलावण्यात आली होती. नांदेड जिल्ह्याच्या दौऱ्याबद्दल, त्या नियोजनाबद्दल आम्ही सगळ्यांनी बसून या ठिकाणी नियोजन केलं आणि नियोजनामध्ये ठरवलं. पंधरा तारखेची ही बैठक नाही किंवा सभा नाही, तर नियोजन बैठक आहे, म्हणजे आढावा घेण्यासाठी दादा येणार आहेत. त्यामध्ये सोळा तालुक्यातील सर्व समाज बांधव आपल्या आपल्या तालुक्याचा आढावा घेऊन दादा पुढे आढावा सादर करणार आहेत की आमच्या तालुक्यामध्ये इतके गाव आहेत, इतके जिल्हा परिषद सर्कल आहेत, इतके पंचायत समिती गण आहेत आणि इतक्या गावांमध्ये आजपर्यंत आमच्या चावडी बैठका संपल्यात आणि इतक्या गावामध्ये आमच्या बाकी आहेत आणि आमच्या तालुक्यातून इतके समाज बांधव मुंबईसाठी निघणार आहेत. या सगळ्या गोष्टीचं मायक्रो प्लॅनिंग आमच्या समाज बांधवांनी केले, तो आढावा आम्ही दादासमोर ठेवणार आहे.
मुंबईतील आंदोलनासाठी नांदेडमध्ये जोरदार तयारी सुरू आहे. मनोज जरांगे पाटील यांच्या दौऱ्यानंतर या नियोजनाला आणखी गती येण्याची शक्यता आहे. या आंदोलनाकडे आता सगळ्या महाराष्ट्राचं लक्ष लागलं आहे. नागपूरजवळून एक धक्कादायक बातमी समोर येत आहे. पारशिवनी पोलीस स्टेशनच्या हद्दीत एका विवाहित महिलेचा आपल्या पाच वर्षाच्या मुलासह भंडारा कालव्यात वाहून गेल्याची दुर्दैवी घटना घडली आहे. दुपारी दोन वाजताच्या सुमारास ही घटना घडली. नागपूरमधील पारशिवनी पोलीस स्टेशन अंतर्गत येणाऱ्या पेंच जलाशयाच्या भंडारा डाव्या कालव्यात एक महिला आपल्या पाच वर्षाच्या मुलासह वाहून गेली. पड गोवारी तालुका रामटेक येथे राहणारी अठ्ठावीस वर्षीय अलका शेखर बेहुणे असं या महिलेचं नाव असून तिच्या मुलाचं नाव अरमान आहे. स्थानिक पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार अलका आणि तिचे पती शेखर हे दोघेही मजूर आहेत. घटनेच्या दिवशी अलका कामावर न जाता घरीच होती. ती नेमकी कोणत्या कारणाने भंडारा कालव्याकडे गेली याचा तपास पोलीस करीत आहेत. सध्या हा भंडारा कालवा शेतीच्या सिंचनासाठी तुडुंब भरून वाहत आहे. त्यामुळे दोघांचाही शोध घेणं पोलिसांसाठी एक मोठं आव्हान आहे.
पारशिवनी आणि रामटेक पोलीस या घटनेचा अधिक तपास करीत आहेत. ही अत्यंत दुर्दैवी घटना आहे. पोलीस अलका आणि तिच्या मुलाचा शोध घेत आहे. या घटनेमागे नेमकं काय कारण आहे याबाबतची माहिती अद्याप समोर आलेली नाही. गणपती बाप्पा मोरयाच्या या विशेष कार्यक्रमात amravatiच्या बुधवारा परिसरात असलेल्या श्री पंचशील गणेशोत्सव मंडळाच्या बहात्तरव्या वर्षाच्या गौरवशाली परंपरेबद्दल आपण जाणून घेणार आहोत. यंदा हे मंडळ गोहत्या बंदी आणि गोवंश संरक्षणाची थीम घेऊन एक अनोखा संदेश देत आहे. amravati शहर येथील बुधवारा परिसर आणि इथेच गेल्या बहात्तर वर्षांपासून एक परंपरा अखंडपणे जपली जात आहे. ती म्हणजे श्री पंचशील गणेशोत्सव मंडळाची गणेशोत्सवाची परंपरा. या मंडळाने नेहमीच सामाजिक भान जपले आहेत. आतापर्यंत त्यांनी समाजाला सकारात्मक संदेश देणारे अनेक देखावे सादर केले आहेत. यंदा त्यांची थीम आहे गोहत्या बंदी आणि गोवंश संरक्षण. या देखाव्याच्या माध्यमातून लोकांना गोवंश संरक्षणाचे महत्त्व समजावले जात आहे. या मंडळाची आणखी एक खास गोष्ट म्हणजे ते पोलिसांच्या सर्व नियमांचे पालन करतात. त्यामुळे शांतता आणि सुव्यवस्थेमध्ये उत्सव पार पडतो. मंडळाची स्थापना असो, विसर्जन मिरवणूक असो किंवा हनुमान मंदिरामध्ये होणारा भव्य महाप्रसाद असो, सर्व काही शिस्तबद्ध पद्धतीने पार पडतं. खरं तर ही शिस्त आणि सामाजिक संदेश देण्याची वृत्तीच या मंडळाला इतर मंडळांपेक्षा वेगळं ठरवते.
राजेंद्र काथवटे, सचिव, पंचशील क्रीडा व व्यायाम मंडळ बुधवार amravati. गेल्या बहात्तर वर्षापासून मंडळाच्या वतीने आम्ही हा गणेशोत्सव साजरा करतो. यावर्षी त्र्याहत्तरवा गणेशोत्सव आम्ही साजरा करणार आहोत. दरवर्षी अनेक विषयावर आम्ही इथे देखावे सादर केलेले आहे, जसे ऐतिहासिक, सामाजिक, राजकीय या अशा, आणि रा सामाजिकमध्ये जसं पल्स पोलिओ, एड्स जनजागृती अभियान असे अनेक उपक्रम मंडळाने आतापर्यंत राबविलेले आहे. आणि आतापर्यंत मंडळाचा जो जास्तीत जास्त जो भार आहे किंवा जो एक संकल्प आहे तो सामाजिक कार्यावर जास्त आमचा भर आहे. तसं यावर्षी आमची आता गणेशोत्सवाची मिटिंग झाली आणि या मिटिंगमध्ये सर्वांच्या संमतीने आम्ही जसं आता ज्वलंत उदाहरण जे आहे गोहत्या, आज आपण पाहत आहे की गाई रस्त्यावर फिरत आहे आणि चांगचांगल्या चांगल्या मोठमोठ्या बंगल्यात हे कुत्रे पाळत आहे. आणि जुन्या काळामध्ये जी पद्धती होती तीच पुन्हा डबल यावी. जसं घरोघरी गाई पाळत होत्या, कुत्रे बाहेर होते, आणि आताचे ज्वलंत उदाहरण म्हणजे हैदराबादला एक मोठं प्रकल्प आलं, तिथे मोठे मांस पकडलं. म्हणून आम्ही आता यावर्षी आपली आपण ज्याला जे गोमाता म्हणतो, जिची आपण रोज पूजा करतो, तिला नैवेद्य दाखवतो, म्हणजे फार मोठं पुण्याचं काम आपण करतो. तर या विषयावर आम्ही यावर्षी मंडळाच्या वतीने हा गो हत्या बंदी आणि गोमातेचं पूजन, गोमातेचं महत्त्व, त्याच्यापासून आपल्याला काय फायदे आहेत, ज्याच्यावर आम्ही दृश्य देखावा मंडळाच्या वतीने तयार करणार आहोत.
amravati येथील श्री पंचशील गणेशोत्सव मंडळ केवळ देखावे सादर करत नाही, तर त्यातून समाजाला एक सकारात्मक दिशा देण्याचा प्रयत्न करते. गोहत्याबंदी आणि गोवंश संरक्षण यांसारख्या महत्त्वाच्या विषयांवर लक्ष वेधून हे मंडळ एक आदर्श निर्माण करीत आहेत. हे बातमीपत्रावरच थांबूया. पुन्हा भेटूया नवीन घडामोडीसोबत. आपण बघत राहा फक्त सिटी न्यूज.
हर खबर पर पैनी नजर, हर मुद्दे पर सटीक वार, यही है सिटी न्यूज की पहचान.
जहां सच्चाई की आवाज दबाई जाती है, वहां सिटी न्यूज उठाता है सवाल.
हर स्क्रीन पर, हर प्लेटफॉर्म पर हमारी मौजूदगी बोलती है.
City news.
हमेशा सच के साथ.